नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. हिंगोली असेल, अमरावती असेल, जळगाव असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये आत्ता नुकतीच वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हरभरा बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव आज अमळनेर या ठिकाणी 8100 रुपये मिळाला आहे. तसेच मागच्या काही दिवसांमध्ये जळगाव, पुणे या ठिकाणी सरासरी बाजारभाव जर महाराष्ट्रातील मार्केटमध्ये बघितला तर 6000 ते 9000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याला मिळत आहे. शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होत आहे. शेतकऱ्यांनी जर अजून हरभरा जर स्टॉक केला तर भविष्यात हरभरा 7000 ते 10,000पर्यंत जाऊ शकतो. महाराष्ट्रात हरभऱ्याच्या 2 ते 3 प्रमुख व्हरायटी आहेत. याच्यामध्ये काबुली हरभरा, गरडा हरभरा, चाफा हरभरा, त्याचबरोबर लोकल हरभरा अशा पद्धतीने 3 ते 4 व्हरायटी आहे. त्याच्यानुसार बाजारभाव 6000 ते 9000 रुपये. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे हा काबुली हरभऱ्याला 9000 ते 8000पर्यंत आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये आज एकूण हरभरा आवक आलेली होती 2508 क्विंटल. बाजारभाव जो होता 5400 ते 5900 रुपये. सर्वात जास्त दर मिळाला आहे 5900 रुपये अमरावती मार्केट यार्डमध्ये. त्यानंतर पुढील मार्केट नागपूर हरभरा मार्केटमध्ये 1173 क्विंटलची आवक आलेली होती. बाजारभाव जो होता 5400 ते 6300 रुपये सर्वाधिक दर या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर कारंजा मार्केट 1900 क्विंटल आवक आली आहे. 5400 ते 6300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा हरभरा मार्केटमध्ये बघायला मिळाला. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला अमळनेर या ठिकाणी. अमळनेरमध्ये एकूण आवक आलेली होती 956 क्विंटल. सरासरी दर या ठिकाणी 7200 ते 8100 रुपये हरभरा मार्केटला पाहायला मिळतं. अमळनेर हे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील एक मार्केट असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील अमळनेर यामध्ये एकूण बाजारभाव जर बघितला तर 72 ते 81 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे हिंगोली मार्केट. हिंगोली मार्केटमध्ये आज एकूण बाजार आवक आलेली होती 1100 क्विंटल. सरासरी बाजारभाव होता 5000 ते 6100 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटपेक्षा इथे 300 ते 400 ते 300 रुपये बाजारभाव जास्त होता. त्यानंतर हिंगणघाट 1600 क्विंटल आवक आली आहे. 5000 ते 6300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हरभऱ्याला अजून चांगला बाजारभाव मिळणार आहे. 8000 9000च्या पार हा हरभरा जाऊ शकतो. उमरेड टाकी 520 क्विंटल आवक आली आहे. 5500 ते 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हरभरा या शहरा हरभराला उमरेड टाकी या ठिकाणी मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट हरभरा बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव रोजच्या रोज बघण्यासाठी आणि अचूक माहिती घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला भेट द्या आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो.